बातमी Kolhapur मधून आहे. Kolhapur मध्ये बेकायदेशीर धार्मिक स्थळांवरती आता कारवाई होणार आहे. लक्ष्मीतीर्थ वसाहतीमधील बेकायदेशीर धार्मिक स्थळांवरती ही कारवाई करण्यात येणार आहे. Kolhapur महानगरपालिकेकडून ही कारवाई केली जाईल. पोलिसांनी यासाठी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. आढावा घेतलाय विजय केसरकर यांनी.
Kolhapur शहराच्या जवळ असलेल्या लक्षतीर्थ वसाहतमधील अनधिकृत प्रार्थनास्थळ हे काढण्यासंदर्भातली अनेक दिवसांपासूनची मागणी होती. तशा पद्धतीची मागणी अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी केली होती. हे जे आपण पाहतोय व्हिज्युअल, हे सगळे प्रार्थनास्थळाचं जे अनधिकृत प्रार्थनास्थळ आहे त्याचं जे काढण्याचं काम Kolhapur महानगरपालिका ही करत होती. मात्र त्याचवेळी इथल्या सगळ्या स्थानिकांनी याला विरोध केला. हे प्रार्थनास्थळाचे जे पुढचा जो भाग आहे जो अनधिकृत म्हणून सांगितला जातो तो आम्ही काढून घेऊ अशा पद्धतीची विनंती इथले सगळे स्थानिक नागरिक आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र याच्या आधीच साधारण पंधरा दिवसांपूर्वी अशाच पद्धतीने घटना या ठिकाणी घडली आणि त्यावेळी देखील हे अनधिकृत जे शेड आहे ते काढतो अशा पद्धतीची माहिती इथल्या स्थानिकांनी सांगितली होती. त्यानंतर Kolhapur महानगरपालिकेने वेळ दिला, मात्र तरी देखील हे अनधिकृत शेड आहे ते निघाले नाही आणि म्हणून आज पहाटे Kolhapur महानगरपालिका या सगळ्या जे सी बी असतील, आपल्या सगळे अतिक्रमण काढणारे जे पथक आहे या सगळ्यासह या ठिकाणी उपस्थित राहिलं. मात्र इथल्या स्थानिकांनी या कारवाईला विरोध केलेला आहे. आता नेमकं महानगरपालिका कशा पद्धतीने ही कारवाई करते, कारण पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठीचा सगळा प्रयत्न आहे तो Kolhapur महानगरपालिका असेल किंवा Kolhapur पोलीस असतील हे करत आहेत. या मशिदीच्या बाजूला येणारे सगळे चहूबाजूचे रस्ते आहेत ते पूर्णपणे बंद केलेले आहेत. स्थानिक नागरिकांना इकडे येऊ दिलं जात नाही. त्यामुळे महानगरपालिका ही कारवाई कशी करते हे पाहावं लागणार आहे. Vijay Kesarkar, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.